सन्माननीय satej patil.
सभापती महोदय, श्रीकांत भारतीजी म्हणले तसं बेचाळीस हजार लोक यामध्ये काम करतात. मध्ये त्यांची दोन तीन आंदोलन झाली, आता नऊ तारखेला देखील मोठं आंदोलन त्यांचं आहे. मध्ये आपल्याबरोबर सकारात्मक चर्चा झाल्या, आपण सकारात्मक भूमिका तिथं घेतली. ऊर्जा सचिवांना आठ जानेवारीला बैठक घ्यायला सांगितली, त्याच्या पुढे काही मंत्री महोदय त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून जो हरियाणाचा पॅटर्न आहे त्याच्यातले काही मुद्दे आपण अंमलबजावणी केले असं आपण म्हणतो, परंतु सरसकट तो घ्यायला काय हरकत नाही सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात. कारण की आता महापारेषण आणि mahvitaran, एक महापारेषणच्या इथं मला वाटतं वीस बावीस mahvitaran ला बावीस ते तेवीस हजार मिळतात आणि वितरणला मात्र सोळा ते सतरा हजार रुपये मिळतात त्या कर्मचाऱ्यांना. हा जो दुजाभाव आहे, आणि आपण म्हणला की ॲडिशनल मार्क्स, ॲडिशनल मार्क्स आपल्याला वाढवता येतील का? तुम्ही जे पाच वर्षासाठी दोन मार्क देता ते आपल्याला प्रामुख्याने वाढवता येतील का? कारण की आपण म्हणलात की काही ठिकाणी घोटाळा, सातारा असू दे, काही ठिकाणी घोटाळे झालेले आहेत, ते समोर आलेले आहेत, त्या कंत्राटदारांवर कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि एकूणच सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी हरियाणाचं मॉडेल आपल्याला घेणं सोयीचं त्या ठिकाणी होऊ शकेल का, अशी माझी स्पेसिफिक मागणी. आणि आठ तारखेला आपण सांगितलं होतं, आठ जानेवारीला, की सचिवांना या संदर्भात बैठक घेऊन योग्य तो मार्ग त्या ठिकाणी काढावा. त्यात काही पुढे प्रगती झालेली नाही, कारण की ऊन पाऊस सगळा यामध्ये आहे. अनेकांना त्या विम्याचे पैसे सुद्धा अजून त्या ठिकाणी मिळाले नाहीत. तर ह्याला प्रायोरिटी आपण या ठिकाणी द्यावी अशी आमची अपेक्षा.
प्रश्न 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 विचारा.
नाही, मी पुन्हा एकदा सांगतो की जो हरियाणा पॅटर्न होता त्या संदर्भातच चर्चा झाली होती आणि हरियाणा पॅटर्नमध्ये जे जे आहे ते सगळं आपण केलेलं आहे.
सतेज पाटलांनाच दिलं ना
हे त्या बैठकीत आपण लक्षात आणून दिलं की आपल्याकडे वेगळं नाही आहे, त्याला कुठला आपण एकत्रित पॅटर्न म्हटलेला नाही, पण त्या पॅटर्नमध्ये जे जे दिलेलं आहे ते सगळं आपण या ठिकाणी केलेलं आहे. यांना ॲडिशनल अजून मार्क्स देता येतील का हे नक्की पडताळून पाहू आपण. मागच्या वेळेस आपण एकदा प्रयत्न केला होता की यांना ॲडिशनचे मार्क देता येतील का, पाच पाच देता येतील का, पण त्यातनं खूप मोठ्या प्रमाणात हा म्हणजे त्याला रिझेंटमेंट आली आणि डिस्पॅरिटी तयार झाली आणि म्हणून मग दोनच मार्कांवर आपण कायम राहिलो, पण तरी ते निश्चितपणे आपल्याला पडताळून पाहता येईल. आणि या सगळ्या युनियनसोबत आजच मुख्य सचिवांची बैठक आहे आणि मुख्य सचिव त्या संदर्भात आज सगळी चर्चा करणार आहे. मला केवळ एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की मागच्या वेळेस जी बैठक झाली होती त्या बैठकीत आम्ही तोडगा काढला, पण दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा पत्र दिलं की काल निघालेला तोडगा आम्हाला मान्य नाही आहे.
आम्ही दिलं
सगळ्याच लोकांनी तिथे मान्य केला होता तोडगा, पण ठीक आहे, शेवटी आपले कर्मचारी आहेत, त्यामुळे चर्चेतनं मार्ग काढला पाहिजे.
निलंबन रद्द नाही, निलंबन प्रॅक्टिस करण्यात येऊन त्याचा कालावधी तीन दिवसाचा करण्यात आला असं वाक्य आहे.
तर आता मुख्य सचिवांना ती जबाबदारी आपण दिली आहे, मुख्य सचिव त्यांच्याशी चर्चा करून तोडगा काढतील.
आम्हाला दाखवलंच नाही, आम्हाला काहीतरी कळत नाही.